पाहुण काल आमच्या शेजारचा पोरगा बघायला आलता वाटतं तुम्ही पुरीकडनं.
हो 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 आलतो की अहो.
काय काय सांगितलं तुम्हाला?
हा म्हटलं पोरगा हाय चांगल्या कंपनीत कामाला हाय, जमीन हाय घरी.
कुठला अहो बेकार जार आहे ते न काय जमीन आणि जिंबला, तुम्ही या.
काय सांगताय?
अहो एक नंबरची बेकार आहे ती.
बघ आता.
अहो आता आम्ही भावकीत राहतो का कुठं राहतो?
आणि मग आम्हाला जमीन दाखवलेली कुठली दाखवली मग?
कुठली जमीन आणि बिमीन तुम्हाला एक सांगू का, फोनवर जास्त बोलत नाही. तुम्ही या, माझी गाठ घ्या, मग तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो मी.
बर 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 बर. आता मग ही फोन केला तुमचाच नंबर आहे का?
माझाच नंबर आहे, या तुम्ही काय करा, एक अर्ध्या तासात भेटू आपण.
हां. बर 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 बरं झालं राव पाहुणं सांगितलं राव.
अहो, बेकार जार माणसं आहे ती, नालायक आहे ती, एक नंबरची गावातली, टाकून दिलंय घर गावानं.
हा आईला. आईला ते
हं, कशाला पोरीची बदनामी मोकार. तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगतो, तुम्ही या फक्त.
बर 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 येतो येतो.
ठेवू का?
हो हो हो.
हा हा. यांचा माझा असा जिरावतो कोण आहे बघाच फक्त. एक नंबरची छिनालजार भावकी आहे आमची. आता जावं लागेल पाहुण्याला तर बोलावलं. पूनम, <clears throat> अय पूनम, एक्सक्यूज me, इकडे. त्याचं काय आहे, मला एक लय महत्वाचा कॉल आलाय.
हा.
मी काचकुने जातो, पाचकीने मिटावून लगेच माघार येतो.
पण कुठं चाललाय तुम्ही?
अगे काल पाहुणे होऊन नव्हती का आली पाहुणे होऊन आपल्या बावकीत, तेवढं लग्नच मोडून टाकतो.
हम्म. हम्म. नाही नाही, मगाशी का नाही मी पण तुमचा फोन ऐकलाय.
हं. हा.
काय करायचंय लोकांचे लग्न मोडून तुम्हाला?
कुणाला?
तुम्हाला.
ए तुम्हाला सांगू नको, आपलं वाकडं आहे का तर वाकडच आहे, आपण मोडणार का तर मोडणारच.
अहो पण एखाद्याचं चांगलं होत असलं तर कशाला वाईटात घुसताय तुम्ही, असं मला सांगायचंय.
अगं आतापर्यंत आपलं चांगलं झालेलं कुठल्या भावकीला बघावलंय का? नाही.
हा.
आपल्यालाच का म्हण बघवन मग आपण बी. आता मला सांग, मी तुला बघायला आलतो, किती लोकांना तुला आई बापाला तुझ्या तुला गाडी घेऊन काड्या टाकल्या.
हं. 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 हो लय जणांनी टाकले की.
पोरगा दारू पितो, पोरगा सिगरेट ओढतो, हा पोरगा कामधंदा करत नाही, बोंबलत हिंडतो.
हं. हं. हं.
अरे हे तर सड पोरांना बायाचा नाद आहे सांगितलं का नाही?
अहो पण ती जमाना गेला आता.
का बरं?
आता पुरींला पोरं भेटना ते पोरांना पुरी भेटना, तर असं चाललंय. एखाद्याचा संसार होत असला तर चांगला होऊ देत की.
काय गरज आहे मी म्हणतो, पण मला होऊन द्यायचं नाही. ज्यांना ज्यांना माझ्यात काड्या टाकल्या नाही मी सगळे लग्न मोडणार. हो आपलं दणकाच आहे.
जाऊ द्या.
अरे आपलं मोडलं तर मग आपण कोणाच्या वाट्याला गेलो का नाही? आपल्या वाट्याला जायची काय गरज आहे?
हा बघा, तुम्हाला मराठी भाषेत सांगितलेलं समजणारच नाही.
मग एक काम कर, कन्नड भाषेत सांग. हा.
लयच बाबा हुकल्यागत लागलाय कराय खरंच तर.
हुकल्यागत करायला काय संमत आहे यार? अख्ख्या जगात अशी कोणाचीच भावकी नाही एवढी नालायक भावकी आमची आहे. हा लगा माझं जमलं लग्न, लगा 10-10 जण जाऊन मोडायला लागलं होतं, पण मी पट्ट्या कसं का असाना तुझ्या बापाला विश्वासात घेतला म्हणून माझं लग्न जमलं, नाही तर हाय का कोणाचं तरी एवढं चांगलं का एवढं चांगलं झालं मग?
बरं. अहो बापामुळं नाही, मी हो म्हणली म्हणून लग्न झालं.
ओ नो माय गॉड, असू दे. पण म्हणली ना?
हा म्हणली.
हा, तू काय कर, उरक काम बिम करवाय, स्वयंपाक करून ठेव, मी पाहुण्याला भेटून लगेच आलो.
सुधरा, चांगलं सांगा.
ना गोळ्या घेणार मेडिकल मधून सुधारायला जातानाच. जाऊ का?
जावा.
चप्पल कुठली माझी?
असेल तिकडे खाली.
आणि टेंट कशाला काय घालाय घेतलं होतं ते दिवशी पार्सल वाल्याकडं मागून होय ग? चपल्या ठेवा, टेंट घेतलंय ना, कुशाला चपल्या खाली ठेवले ते. मग अवघडच आहे.
हायला पाहुणच कवा मी ते वाट बघून बघून पर जीव कसुरला झालाय. आयला पाणी नाही काय नाही. फोन केलाय 10 मिनिटात येतो म्हणलं, अजून कसं याय नाही. अवघड झालं. हा, ही कोण आहे? का हो?
राम राम पाहुणं.
राम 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 राम.
ते फोन केला तुम्हाला मगाशी मी.
मग तुम्हीच आहे वय?
हा मग काय तर मीच आहे की.
आयला वाट बघून बघून पर जीव चालला की माझा इथं.
काय झालं तुम्हाला इथं कामान थांबवलं?
हा.
कसं होतं, गावात आला असता म्हणजे आणखीन गावात इकडे तिकडे चर्चा नको म्हणून म्हणलं आपलं साईडलाच कुठेतरी भेटावं.
बर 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 बर.
ते कळलं का तुम्हाला? काय केली का चौकशी बाहेर नवी अजून?
नाही, बाहेर नाही कुठं. तुमचाच फोन आल्यावर मीच हबागलो. आयला म्हणलं असं असेल तर कशी पोरगी द्यायची मग?
हा मग काय तर, अहो तुम्हाला सांगतो, त्यांना तुम्हाला किती एकर रान सांगितलं?
4 एकर.
गुंटा आहे का राहायला गुंटा?
काय सांगताय?
ह्याला जायला जागा नाही त्यांना.
बघ आता.
अहो ती 4 एकर कोणाची आहे माहित आहे का?
हा.
कराय घेतलेली आहे एक जणाची.
हा देवा.
आणि ती बी कशी तिसऱ्या वाट्यावर घेतली, तिसऱ्या वाट्यावर.
बघ आता.
अहो त्या बी माणसाचं मरणाचं कर्ज झालं ह्यांच्या, आता ते तिसरा वाटा बाजूला सालानं राहिली ते 4 एकरात.
आणि ती बंगला बिंगला सलाफ आहे म्हणते ती.
सपराच्या घरात आहे ते सपराच्या. ते बंगला आहे ना बंगला, ती त्या वावरातला बंगला आहे त्या मालकाचा.
बघ आता.
हा, आणि त्या वावरा बंगले शेजारी ती सपार नाही का, छपार, ते बारक सपार, त्या त्यांचा बोरी बिसताना सगळा बेकार आहे ते, काय रुपया नाही यांच्याकडे.
हा हा. आयला ही एवढी खोटी आहे ती.
काय तुम्हाला सांगायचं, पोरानं काय काय सांगेल तुम्हाला?
ती म्हणला मी कामाला आहे, 25-30 हजार रुपये पगार आहे मला.
चहा प्यायला पैसा आहे का खिशात म्हणा?
कामाला आहे. आव बोंबलत इकडे तिकडे हिंडत रोज हे नसते, ह्या गावाला आज उद्या त्या गावाला, आणि पदरचं पेट्रोल नाही.
आयला
जोडीदार कोणीतरी गाठायचा, त्याच्याबरोबर गाडीवर बसायचं आणि निघायचं, त्याला दुसरा धंदाच नाही काय.
आयला पाहुणं एक खरं सांगू का?
हा
आयला वर्ण वाच काळा दिसतोय, पण मी म्हणलं जाऊ दे असू दे, हाय काळं सावळं, पण आत नाही पोटात नाही लय काळा आहे काय काय
हा. व्यसनाचं काय सांगितलं का? व्यसन आहे का काय म्हणला काय सांगितलं का तसलं काय?
नाही, सुपारीचं खांड खात नाही.
सुपारीचा खंड कसा खाईन?
मग
दारूच तोंडाची सुटत नाही आणि सुपारी खायला येळ हवी त्याला तवा.
I I I I I.
अहो, जावा बघन तवा नुसतं राव हायच कुठल्या ना कुठल्या बारला. बर बारची किती दिवस पिन, बारला जायचं पैसे संपलं की आलाच गडी फुग्याव.
हा बघ आता.
आवले भांगार आवला त्यांचा अक्क घरदार बेकार आहे.
आयला पाहुणं बरं झालं देवासारखं हो, तुम्ही पावला.
हा मग बघा आपलं काय ना बाबा, एखाद्याचं कल्याण व्हावं एवढंच आमचं असतं बाबा.
आयला
तुम्हाला पोरगी द्यायची असली तरी तुम्ही देऊ शकता.
आयला असलं ऐकल्यावर आता कुठला तरी बाप देईल का पोरगी?
हा, मग हे तुमचं तुम्ही बघा. आणि एवढंच नाही, बायांचा नाद आहे.
हाय चार गावात गाडी लागा ए खरंच रे बाबा.
आणि असल्या घरात जर तुम्ही पोरगी दिली तर तुम्हाला चार माणसात तोंड दावायला जागा राहील का?
हे
उद्या तुमची बी अजून लहान लहान कोणत्या पोरीला वाटतं भाऊ बी अजून बारका तुमच्या लेकीला.
पाहुणं विषय कट, मी काय माझ्या लेख मातीचं वाटोळ करून घेणार नाही.
हा चालतंय.
नाही नाही मी देणारच नाही पोरगी, आणि नको काय असेल.
आणि मी भेटलो सांगू ना कोणाला.
नाही नाही कशाला सांगतो तेव्हा असल्या गोष्टी.
हा
बरं की राव तुम्ही देवासारखं आयला फोन केला आणि माझ्या लेकीचा संसार वाचवला, नाही तर मी दिली असती पोरगी राव.
नाही नाही देऊ नका अजिबात नाही घ्या वाटो हातानं पायावर दगड मारून घ्यायचा चालतंय की आयुष्यभर आपलं काय सुद्धा नाही.
हे नाही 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 हो हो जाऊ.
जाऊ का मी?
आईला जातो बाबा, नक नक हे नक असले नाते गोती त्याच्या आईला काय नक, जाऊ दे आपलं. हाय का एखादा वानवीन येते का? जातो आता तडकच.
वहिनी मोंटा कुठे आहे हो?
अहो जरा बाहेर गेल्या ते.
बरं मला एक सांगा, मी कवा असता काय तुमच्या उमऱ्याला आलोय का?
हा नाही की कधीच नाही आला अहो.
हा जसे त्या आज्या पंजाची भांडणं झाले ती तसं तुमच्या उमऱ्याला कवा दिसलोय का आम्ही? कवा बा आम्ही इथनं जाताना तुमच्याकडे दाराकडे सुद्धा डोळं ओढून कवा बघत नाही.
हो हो.
हा मग मोठ्या अशी करायची काय गरज होती का?
का हो, काय केलं?
हा नाही, कुठल्या गोष्टीने आम्ही कमी आहे तुम्हाला का? कधी तुमच्या काड्या लावल्या, भांडणं लावली? हा परवा दिवशी पाहुणे बघून गेली, होय म्हणून गेले ती घरनं.
नाही नाही तसलं काय कधी नाही केलं तुम्ही.
हा आणि आज नाही म्हणून सांगते ती.
अहो असेल त्यांचं काहीतरी म्हणजे नाही का.
मी सगळी माहिती काढली, सगळी माहिती काढली या. शेवटी कोण किती आहे मला माहिती आहे या. पाहुणे म्हणली आम्ही चौकशी केली, तुमच्याच गावातनं फोन येतोय, असं झालं तसं झालं.
अहो मी पण त्यांना चांगलं सांगितलं होतं, म्हणलं एखाद्याचा चांगला संसार घडतोय तर कशाला म्हणलं तुम्ही आडव्यात पडताय. पण ते कुठला राग घेऊन डोक्यात बसलं ते तीच मला काय कळना झालंय.
ते सांगा गडे नीट समजून, आता मला गावलं तर मी सोडणार नाही.
नाही नाही मी त्यांना सांगितलंय व सकाळी चांगलं समजून, म्हणलं होतं एखाद्याचं चांगलं तर होऊ द्या, म्हणलं नका काय सांगू म्हणून.
सकाळपासून हुडाकतोय मी त्याला, मला फक्त त्याला म्हणावं गाव नको. जरी तुम्ही फोन असला फोन करा, माझा फोन उचला ना तो.
नाही नाही तसं काय राग डोक्यात घालून घेऊ नका तुम्ही, मी चांगलं सांगते त्यांना.
हे भावकी होण्याचं वाटेकरी ही असलीच आहे या.
हो तेवढं असतं.
हं?
सांगा नीट समजून त्याला, आणि त्या पाहुण्यांना नीट सांग म्हणावची खरं आहे ती.
हो
कवा मी तुम्हाला आमची काय जमीन आहे का नाही खालची? हा, तुम्हाला गुंठाभर जमीन नाही म्हणून सांगितलं या, तुमच्यापेक्षा 2 एकर जास्त आहे या.
हो, हाय की हाय. हो हो
हा, तुम्ही ही घर आहे, माझा सलाप आहे, बांगला आहे, बघितला ना?
हो, बघितलं ना.
कुठल्या गोष्टीनं कमी आहे?
नाहीच की. बरं असू द्या, मी सांगते त्यांना चांगलं समजून, तुम्ही नका.
एखाद्याचं चांगलं होत असेल तर चांगलंच करायला हवा.
हो हो हो, या चहा प्यायला या की, पहिल्यांदाच आलाय.
हा, काय चहा पिताय? सांगा नीट समजून त्याला, मला गावला तुम्ही सोडणार नाही.
बर बर.
हा.
बया, ह्या भावा भावांचे भांडणं मलाच मध्ये झाडून काढावं लागतंय. मरू दे, हाय हे तरी झाडते.
अहो आहे की तुमच्या पोराची काळजी आपल्याला. बायोडाटा पाठवून तर ठेवा तुम्ही, मग बघू पुढं. आता जरा आहे दुसऱ्या नंबर एका, त्यांच्याशी बातचीत करून मग येतो तुमच्याकडं. हां चालतंय, ठेवा.
बरं इलास, काय इथं बोलावलंय मला?
बोला. आता तुम्ही सांगा तात्या, मध्यस्थी मी केलती बरोबर?
हा केलती की मग. बरोबर.
तुम्हाला मी जी नाही ते सांगितलं त्या पोराबद्दल. बांगला आहे, गाडी फोर व्हीलर गाडी, पोरग शेती पण आहे, नोकरी करते आणि विशेष म्हणजे सुपारीचं पण व्यसन नाही.
हां हो सांगितले की.
आता गावात एखादं नासका असतं, त्याचं ऐकून जर तुम्हाला लग्न मोडत असेल तर कुशाल मोडा, माझं काय नाही.
बर. अरे पण ती कसं खोटं सांगायला का त्या बिचाऱ्यांना का मला फोन करून बोलवून घेतलं. हा अरे का ती पोराच्या घरी जमीन नाही, पोरग बेवडा आहे. हा आणि कुठं लागा ती कर्ज बाजार आहे सगळं, आणि असल्या पोराला जर पोरगी द्यायची म्हणलं.
अहो तात्या, कशाला कुणाचं ऐकत बसताय? तुम्हाला माहिती भावकीत एक तर कोणाचं वाकडं झालेलं असतं किंवा भांडणं झालेलं असतात. एखादं येणार, ते तुमच्यापाशी बोट घालणार जाणार, त्याला काय तेवढंच पाहिजे फक्त.
हो की इलास बाबा,
एखादं चांगलं होत असेल ना तर वाटोळं कसं करायचं ना या भावकीला चांगलं माहिती.
इलास बाबा, मी त्यांना सांगितले पाहुण्याला आपलं काय जमणार नाही आणि मी काय पोरगी देणार नाही म्हणून सांगितले फोन करून.
राम राम पाहुणे.
राम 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 राम.
राम राम. काय लगेच गप झाला मी आलो की.
नाही अहो, काय पाहुणं कसं आहे माहिती आहे का, हे आम्हाला तुमच्याबद्दल वेगळं कळलेलं आहे काय, त्याच्यामुळं का नाही आम्ही काय पोरगी तुम्हाला देऊ शकत नाही. आमच्या आपलं त्याबद्दल आम्ही बाबा माघार घेतो.
पोरगी देऊ शकत नाही म्हणजे? अहो काय पोरगा कमी काय मला सांगा की पोराच्यात.
ऐका की एक मिनिट ऐका की, तुम्हाला आता कोणी काय XYZ काय सांगितलं असेल, ह्या गोष्टीची शहानिशा केली का हो पाहुणं तुम्ही?
नाही शहानिशा नाही केली, पण आता का त्या माणसाने मला फोन करून बोलवून सांगितलं एवढं सगळं, मला तर बाबा त्याच्यावर विश्वास वाटतोय. उग कसं आहे माझ्या चांगल्या,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का तात्या आमच्या विश्वास नाही का?
अहो विश्वास आहे पण माझ्या का लेक मातेचं वाटोळ करून घेऊ का मी हाताने?
अहो पोरग राव सोन्यावाने तुम्हाला मिळतंय आणि तुम्ही राव त्याच्यावर शेक घेताय, तुम्हाला पण काहीतरी वाटलं पाहिजे.
मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं तेवढ्यासाठी. हो का, तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी मी खऱ्या खऱ्या सांगितलेल्या आहेत अगोदरच. जे आहे ते आहे, आपण काय आपल्याला मोठेपणा आपल्याला सांगायचा नाही.
आणि विशेष म्हणजे तात्या मी घरी राव सगळं जाऊन बघितलंय की राव. हा तुम्ही पण आलता तिथं बघितलं सगळं.
अहो बघित
सातबाऱ्यापासून मी त्यांना दाखवले, सातबारा बापाच्या नावाचा बापाच्या नावानं माझ्या नावावर केलेलं, म्हाताऱ्यानं ह्या एवढ्यासाठी रान माझ्या नावावर केलंय.
हा का पाहुणं आता काय झालंय माहिती आहे का, तुम्ही म्हणता हे सगळं मला मान्य आहे, पण ही आता मध्यस्थी लोक त्यांचं झालंय काय कमिशनसाठी काय बी खोटं नाटक सांगू शकते ती, सांगू शकते ती.
हा हा
असं मी असं म्हणत नाही की तुम्ही मला खोटं सांगितले, पण हो का बाबा काय असेल जर ह्याचा शहानिशा आपण करू, खरं खोटं करू, जर काय वाटलं तर बाबा तिथनं पुढं बघू आपण. पण साध्या तरी बाबा खरं खोटं तुम्ही करत असला तर
अहो खरं खोटंच करायचं तात्या, आतापर्यंत 10 जणांची लग्न जमावली, एकाची तरी वरड आहे का मला सांगा बरं?
आहे.
मग ह्याची कशी येईन?
आता
काय करू आपण, तुम्ही माझ्याबरोबर आता चला, आपण डायरेक्ट त्याच्या घरी जाऊ.
बर
आता कोणी सांगितलंय ते सांगितलं मला ह्यांना, काय आपण डायरेक्ट त्याच्या घरी जाऊ आणि त्याच्या घरी जाऊन त्याच्या समोरासमोर काय असेल ते खरं खोटं करू.
बर चालतंय की, तयार आहे.
मग तरी विश्वास बसेल ना.
हो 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 कधी बी तयार आहे,
हा
या मला काम आहे, तुम्ही या जाऊन दोघं, दुसरीकडे चाललोय मी जरा, या जाऊन तुम्ही.
चला चला. आता तू जमवलं आणि तूच नाही म्हणल्यावर
आपण खरं खोटं करायला का ते असलं नसलं तरी तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा, काना नाही का त्या माणसाला मी समोर आणतो की तुमच्या.
खरं खोटं करायला मी असलो नसलो तर काय प्रॉब्लेम आहे का?
बर चला चल चल
या या जाऊन तुम्ही.
चल
चला जातो.
लय अवघड आहे या तात्याचं. काय खरं सांगितलं तरी पण ह्या माणसाला पटत नाही. आता मला सांगा, भावकीत असतच ना कोण ना कोणतरी नाचते एखादं. काय हिचा भोसाडा आहे, लय अवघड आहे राव लग्न जमवणं पण.
या या पाहुणे या.
हां
हो का, हे त्याचं घर आहे या.
हां बर बर बर
तुम्ही इथंच थांबा, मी त्याला गावात हुडकून आणतो.
बर बर लवकर.
आलो लगेच आलो मी, थांबा तुम्ही तवर.
हां ठीक आहे ठीक आहे. कोण आहे घरात? होय होय चव्हाण. हां कुठे गेला पाहुणं?
काय हो? अहो ते घरी नाही तर.
घर नाही तो होय. ती तीन गुंड्या लावते ती तुमचाच नवरा आहे का?
हो माझाच नवरा आहे. का हो, काय काम होतं काय?
अहो त्यांनी ती माझ्या पोरीला थळ आलतं गावातलं, ती एकाचं दोन करून सांगितलं होतं, मग त्याचाच ती सोक्ष मोक्ष लावाय आलो या.
हा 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 हा. अहो पण आमचं ते नाही तसं करणार.
नाही ना आता ती कळेल की खरं खोटं काय ती कळेल की आता ती पाहुणे बी आलतं ती काय ती गेले त्यांना जाणार गेले ते तेव्हा आपलं बसतो.
हा बरं थांबा, तुम्ही असं बसू नका, मी तुम्हाला चटई टाकते बसाय.
हां बरं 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 आणा आणा. हायला बिचारी चांगली वाटते लागा. आणि मग हेच काय तिचा नवरा असला गायबाला निघाले आहे का?
एवढी चांगली बिचारी आहे. बरं असू दे असू दे असू दे.
बसा.
बर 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 हो. राम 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 राम.
थांबा, तुम्हाला पाणी घेऊन येते.
बर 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 बर. ये. आयला केव्हा यायची आता ही पाहुणी? कोणाच्या रकात परत मला जावं लागेल. असू दे आता, पण लेकीचा महत्वाचा प्रश्न आहे पोटच्या पोरीसाठी.
हो का, घ्या पाणी.
बर बर हो हो.
तुम्ही कुठल्या गावचं म्हणायचं?
हा मी ते वरच्या वाण्याच्या वाडीचं.
होय.
हम्म.
हा हा, बरं चहा करते तुमचं.
बर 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 हो. असू दे.
गणाभाऊ ताण नका हो का, एक तर माझी पॅन्ट फिटायला लागली, माझा करगोटा तुटलाय.
मोठ्या थांब, आता दगडाला टप्पूनच खाली पडले. थांब थांब.
मी काय केलं नाही गणाभाऊ.
हा काय म्हणला त्या पाहुण्याला, खरं सांग.
कुठल्या
थांब, दगड इथंच ठेवतो.
ते लग्न जमवा आलेलं पाहुणं वय नाही, ते पाहुण्याला एवढं सांगितलं, म्हटलं घरदार चांगला आहे, पोरगा एक नंबर आहे, म्हटलं देऊन टाका पोरगी.
हो.
तर त्या पाहुण्यानं बाहेर कुठं चौकशी केली ना, मला म्हटलं नाही आपली पोरगी द्यायची. मी काय म्हटलंय दावा,
अरे मला सगळं कळलंय, कोणी काय सांगितलं आणि कोणी काय काय कुठं कुठं काड्या केल्या ते. काय
आपण काय केलं नाही बरं का गणाभाऊ, आयुष्यपत सांगतो या.
तू घरी चल, मला सगळं कळलंय. लागा सकाळपासून तुला हुडकतोय, 3 वाजाय आल्या. हा अख्खं गाव ना गाव पालतं घातलंय लागा तुला हुडकत, आणि तू इकडं बसला वेळ जाऊन.
मी काय केलं नाही हो का, आपल्याला काय माहित नाही, आपण काय तुमचं लगीन बिगीन काय मोडलं नाही.
हा
तू कुणी लगीन मोडलं आणि तुम्ही माझ्या व्यचानं मला डाफारचान.
तुला कोणी सांगितलं माझं लगीन मोडलंय ते?
आहे घातली मीच फाकळून बसलो काय नाही ते.
चल घरी, चल घरी, तिथं पहिला घरी चल, तुझ्या घरी चल, तुझ्या घरी चल.
माझ्या घरी काय राव बायको मारणाची मारण मला बा, माझ्या घरी काय नाही, आता इकडे जाऊ की आपण साईडला कुठेतरी.
हा म्हणजे आमच्या लाव तू वाट सगळी. हा चल, ती पाहुणं आले घरी, ते हे आले पुण्याचं पाहुणं आले.
कुणाच्या
चल चल घरी तू.
राम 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 पाहुणे या. काय राव किती वाट बघायची, त्या बिचाऱ्यानं आपलं मला चटई टाकून कवाच्यापासून बसावले. हा
काय राव गाना भाऊ, कुशालराव पाहुणं सुद्धा माझ्या दारात येऊन बसायला लावलंय हो तुम्ही.
अव
नाही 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 नाही, मी चालूया. काय खरं खोटं काय करायचं म्हणलं आज इथं सोक्ष मोक्षच करायचा, त्याशिवाय इथनं दारातनं हलायचंच नाही.
आली काय ही?
ह्या माणसाला हुडक,
ही काय आली ती काय आली
ह्या माणसाला हुडकायचं म्हणजे अख्ख्या गावाला पालता घातलंय मी. 2 तास झाला हुडकतोय तेव्हा ह्यो बसलाय त्या वरच्या आळीला जाऊन तिथं त्या खोपदडात माग माणसं पत्त्या खेळते ते तिथं ह्यो बघायला.
नाही, ही व्हायचं मला माणूस व्हायचं असंच वाटतंय बरं.
अहो मी सांगत होती पत्या बित्या खेळायला जाऊ नका म्हणून. तुम्ही गेलता होय पत्या खेळायला?
नाही गेलो, तू गबस आहे, शांत बस.
पाहुणं ह्यानंच फोन केलता का तुम्हाला?
हा. हो हो, हीच पाहुणं होती हीच.
आणला का? हो द्या, काय खरं खोटं करायचं एकदा समोरासमोर करून टाका. हो द्या, दूध का दूध पाणी का पाणी.
का अहो पण किती मोठा गैरसमज झालता. हा चांगलं माझ्या पोरीचं होत होतं ते परत तुम्ही परत मोडूनच टाकत होता की.
अहो नाही रे जेव, आता हे माझी बायको आहे. मला सांगा आता बायकोच्या घरी आमच्या बावकीने किती काड्या टाकल्या तुम्हाला माहित आहे का? हा अहो जमलं लग्न माझं वर्षभर झालं ना इतरा तिला झालं का ग म्हणून?
अजिबात नाही.
अहो पण ही कधीच तुमचं झालं असेल पाठीमागचं, पण आता माझ्या सोन्यासारख्या पोरीचं चांगला जावाय मला भेटला होता, चांगला कंपनीत कामाला आहे, जमीन जमला आहे. अरे अहो, तुम्ही मला एकाचं दोर करून कान फुगावलं, पर मी मोडाय चाललो होतो ना लगीन.
तसं नाही बरं का, कसं झालं माहित आहे का, मी बी थोडा ब्रह्मात होतो. काय होतं मी कुणाचं बरं का ना भाऊ, मी कुणाचं वाईट केलंय का? केलंय का मला सांगा?
नाही.
तुमच्या म्हाताऱ्यानं माझ्या सासरवाडीला जाऊन पिन टाकली का नव्हती टाकली?
अरे पण ते त्या काळी वेगळा होता पहिला पाहुणं.
अहो पण राग मनात राहिला ना तसाच.
हा अरे पण ती राग जिथल्या तिथं सोडायचा असतो.
हे बघा मग आपलं काय वैर नाही कोणाशी, आपण कोणाच्या दाराला जात नाही पहिली गोष्ट. पण आपलं जर राव एवढं चांगलं चाललं असताना जर भावकी पेना टाकून जर आपल्याला जर घोडा लावत असेल तर मग आपण लावावा का नाही तुम्ही सांगा मग?
अहो का पाहुणं तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. अहो बावकी म्हणजे कुठं जरी गेलं तुमची बावकी काय आमची बावकी, अख्ख्या महाराष्ट्रात कुठली जरी बावकी घेतली तरी बावकी म्हणजे ती उन्हाची वाटेकरीच आहे.
नाही हे माणूस सरळ मार्ग आहे. हो का, आपण तुम्हाला खोटं बोललो की बाबा पोरग दारू पितं, पोरग गांजा उडतं, पोरग रुपया कमवत नाही, पोराला बायांचा नाद आहे, हे सगळं खोटं आहे. तुम्हाला स्पष्ट सांगतो. विषय काय आहे की हा माणूस गावातला सरळ मार्गे आहे का तर हाय, याला मी नाही म्हणत नाही. म्हणजे आता आपल्या जवळ बसलाय म्हणून नाही, ही लग्नाचा विषय होता म्हणून मी तुम्हाला काढा टाकले ना, तर ह्याच्या पाठीमागं मी तुमचं चार माणसात नाव काढतो का नाही? आपली चूक झाली का तर झाली. माणूस चांगल्या कंपनीत कामाला आहे, चांगले जमीन जिंकला आहे, बंगला घरी आहे, सगळं आहे. फक्त ह्या माणसाच्या म्हाताऱ्यानं आपले काडी टाकली का म्हणून आपल्याला हे करायचं होतं का तर करायचं होतंच, आपल्या पहिल्यापासून डोक्यात होतच.
आला का पण किती केला तर तुम्ही बावकीतला आहे म्हणल्यावर भाऊ भाऊच आहे ना.
हो
आपण ते चुलत्या मालत्याचं काढून आणि वर मागचं पुढचं काय त्याचा उपयोग आहे का का?
पण चांगल्या कामाला आडवं घालायचंच नसतं पाहुणं कधी.
नाही अगदी खरं आहे.
हा
अहो मी पण सांगत होती अजिबात असलं काय करू नका म्हणून.
हा विषय भावकीचा आहे ना, तुम्ही बांधाला भांडणं करा, इकडं काय बी होतं दोघांचे डोकं फोडाफोडी होत्या घरी, पण जिथं चांगलं काम आहे ना तिथं आडवं घातलं नाही पाहिजे.
मग काय
नाही हो का, आमचं एवढ्या बाबतीत आम्ही म्हणलं का नाही आमचं चुकलं म्हणून, या बघा एवढ्या बार आम्हाला माफ करा, परत आम्ही बावकी जो म्हणजे ह्यांचंच नाही आम्ही कुणाच्याच वाटायला जाणार नाही लग्नाच्या बाबतीत तर.
नाही हो का आता पाहुणं झालेला गैरसमज सगळा माझा आता दूर झालाय. काय आपण काय करू ग चांगल्या कामाला उशीर कशाला, काय आपलं 8 दिवसाच्या आता आपल्या सुपारी फोडू आणि ते लग्नाचा बार उडवून टाकू.
ह्यालाच घ्या सुपारी फोडाय पहिला पुढं,
ना आता ती तुमची बावक्यात तुम्ही आणा काय करा आता मी हा
नाही येतो की येतो,
ह्यालाच घ्या.
नाही येतो की नाही नाही म्हणलं काय आता चुकलंय आपलं, आपण चुकी सुद्धा मान्य करायला म्हणजे काळीज लागतं.
नाही ते बरोबर आहे, बरोबर आहे, मान्य केली.
आपण केली नाही चुकी मान्य. हा आपण भावकीतला नालायक माणूस निघलो की बाबा हिथं तिथं वैरपण आणावं, पण एखाद्याचं लग्न कार्यात असलं वैरपण आणू नये.
नाही नाही
आपल्याला बी कळलं बघा, आपण आपली चूक मान्य केली. बघा पाहुणं, बघा तुमच्या पाया पडतो, गणाभाऊ तुमच्या बी पाया पडतो, चुकलं माझं, परत भावकीचं कुठल्या लग्न मोडणार नाही.
नाही नाही, चूक मान्य केली, अगदी मनापासून आभारी आहे. पण ते बरं झालं एखाद्याच्या आला घोडा लागण्याच्या आधी जर तुम्ही चूक मान्य केली ती, हा, नाहीतर कसं आहे असं तुमच्या असल्या लोकांमुळं किती जणांचा संसार उद्ध्वस्त
नाही ते झालंच की.
अहो, हे झालं आपलं, पण आता उद्या दुसरं कुणी एखाद्याने सांगितलं नाव कोणा येणार,
होत्यात.
माझ्यावर येणार की, येणार नाही एकदा कान फाट्या
एकदा
आला म्हणणार
नाव पडलं की
हा
ह्याचंच लगीन त्यानं मोडलं, त्याचं बी त्यानंच केलं असेल बघ, म्हणणार त्याला धर पाहिला.
पडलं. नाही येणार की, आहे की, आहे की, बरोबर आहे.
तसं होतंच की एकदा कानपड्या नाव पडल्यावर पडतंच की
पडलं पडलं
पडलंच की.
मग काय.
नाही एवढ्या बार चुकलं, परत बाप जन्मात कुणा नादा लागणार नाही आपण.
नाही नाही बरं असू द्या आता, असू द्या, झाले गेले आता सोडून द्या आणि आपलं ते सुपारी फोडू म्हणल्या तसं, आणि आपलं येणाऱ्या आपल्या दिवाळीला आपलं उरकून टाकू बार, डोक्याला वैताग नग.
हा चालते चालते, चला येऊ का आम्ही? चला.
चला येऊ का मामा?
हो, हो, चला.